आंदोलन होतं हे कोणा मारवाड्या किंवा राजस्थानी किंवा त्यांच्या विरोधात नव्हतं. त्याच्या नावावरती तुम्ही वोट मागितले, मतं मागितली, मराठी माणसांनी तुम्हाला विकासाच्या नावावर मतदान केलं. कुठे आहे विकास? लाखो पब्लिक होती, लाखो पब्लिकांमध्ये डोळ्यात अश्रू होते. मी सुद्धा होतो, माझ्याही डोळ्यात अश्रू होते. कारण की मराठी माणसांना जर आज कोणी जोडू शकत असतील तर ते ठाकरे बंधू आहेत. हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचं माणसांची एक आशा आहे. एक
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळी पाहतात Thinking Of Youth विचार युवकांची. सध्या आज आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे वसई विरारचे नेते त्यांच्याबरोबर उपस्थित आहेत. कारण की गेल्या दोन दिवस अगोदर जे मीरा भाईंदरमध्ये आक्रोश पाहायला भेटला होता, जे मी मराठी सर्व लोकांनी टोपी घालून जे मारवाडी लोक होते त्यांच्या विरोधात एक आंदोलन जे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अविनाश जाधव यांनी उभारलेला, त्या सर्व मराठी बांधवांना तिकडे आवाहन केलेला आणि त्यानंतर पोलिसांकडून जे धडपकड चालू झाले तर प्रत्येक मराठी माणसाला पकडून त्यांना जीपमध्ये टाकून पोलीस स्टेशनमध्ये घेण्यात आला. त्या संदर्भात सर्व गोष्टीवरती विचारपूस करण्यासाठी आज मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अभिजीत दिलीप सांगळे यांच्याबरोबर बोलणार आहे. अभिजीत, आमच्या चॅनलवरती आपलं स्वागत.
जय महाराष्ट्र.
काय सांगणार अभिजीत, ज्या दिवशी हे प्रकरण चालू होता मीरा भाईंदरमध्ये आपले मराठी लोकांचा एक मोर्चा होता, भव्य तव्यानी मराठी बांधव लांबून कुठे ना कुठे त्या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी आलेले, पण त्यानंतर जे आपण दृश्य तर पाहिलं, जसं पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रात हिंदुस्थानने पाहिलं, तर पोलिसांनी धरपकड चालू केली, त्यावरती आपलं काय म्हणणं?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की जे आंदोलन होतं हे कोणा मारवाड्या किंवा राजस्थानी किंवा त्यांच्या विरोधात नव्हतं. हे सगळं हे जे काही आंदोलन होतं हे भाषेचं आंदोलन होतं. या भाषेच्या आंदोलनाला मुजोरा देण्याचं काम हे काही लोकांकडून झालं. ज्या टायमाला आंदोलन झालं मीरा भाईंदरमध्ये, पहिलं आंदोलन झालं ते व्यापारी संघटनेचं झालं. व्यापारी संघटनेच्या आंदोलनाला पोलीस अधीक्षकांनी परमिशन दिली, परंतु मराठी मोर्चाला परमिशन नसताना देखील मराठी ताकद काय आहे हे दाखवण्याचं काम जे मराठी माणसांनी केलेलं आहे त्यासाठी त्या मराठी माणसांना सलाम पहिलं. आणि दुसरं म्हणजे त्या गोष्टीला विनाकारण म्हणजे परमिशन न देण्यासारखं कारण काय, त्याचं कारण काहीच नव्हतं म्हणून आज पोलीस निरीक्षकांची बदली देखील झालेली आहे. तो निर्णय जो काही सरकारचा असेल तो त्यांचा वैयक्तिक असू शकतो, पण महाराष्ट्रामध्ये राहून मराठीसाठी जर माणूस आंदोलन करू शकत नाही तर याचा अर्थ आपण संविधानाच्या बाहेर राहतो का, हा सगळ्यात मोठा मराठी माणसांना आज पडलेला प्रश्न आहे. कारण आज महाराष्ट्रामध्ये जे काही सत्ता परिवर्तन झालं, जे काही विधानसभेचे निकाल लागले आणि जे काही महाराष्ट्रामध्ये सरकार चालू आहे ते जे काही लादण्याचा प्रयत्न करत आहे. आज विकासाच्या नावावरती तुम्ही वोट मागितले, मतं मागितली, मराठी माणसांनी तुम्हाला विकासाच्या नावावर मतदान केलं. कुठे आहे विकास? आज कुठे पूल पडतोय, कुठे भेगा पडल्या जातात त्या पुलांवरती, नवीन रस्त्यांवरती. नॅशनल, आपण लांब कुठे न जाण्यापेक्षा आपण या नॅशनल हायवेला जाऊया, फॉर्टी एट. आज national highway forty eight bridge पासून जो फाउंटनचा ब्रिज आहे, वसई क्रीक ब्रिज, त्या ब्रिज पासून ते डहाणू पर्यंत तुम्ही प्रवास करा. त्या प्रवासावर तेवढा एक तासाच्या रस्त्यासाठी तुम्हाला चार चार तास ट्रॅफिकमध्ये राहावं लागते.
त्यासाठी कॉन्ट्रॅक्टर
किती कॉन्ट्रॅक्टरनी तिकडे कामं केलेत आणि किती कॉन्ट्रॅक्टरनी अपूर्ण कामं केलेत. एवढा मोठा सिमेंटचा रस्ता बनून सुद्धा आज इतके खड्डे, इतके ऍक्सिडेंट्स होतात आहे. हे हा विकास म्हणावा का?
तर हीच महाराष्ट्र बाळासाहेब ठाकरेंची आहे आणि आज ते नाही आपल्या मध्ये, पण तरी पण त्यांचं वंशज म्हणून ते उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे दोघे चालवत आहेत. पण आज एवढ्या वर्षानंतर हे दोघे भाऊ एकत्र आले तर बीजेपीला घाम सुटायला लागला असं वाटत नाही का?
हे हे कारण बीजेपीसाठीच खूप आहे की दोन भाऊ एकत्र आले. दोन भाऊ एकत्र आल्याचा आनंद हा संपूर्ण महाराष्ट्राने घेतला. तिथे जवळपास लाखो पब्लिक होती, लाखो पब्लिकांमध्ये डोळ्यात अश्रू होते. मी सुद्धा होतो, माझ्याही डोळ्यात अश्रू होते. कारण की मराठी माणसांना जर आज कोणी जोडू शकत असतील तर ते ठाकरे बंधू आहेत. हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचं माणसांची एक आशा आहे, एक दिशा आहे की जर आम्हाला आता कोण आताच्या ज्या कटिबद्ध सरकारमधून जर कोण बाहेर काढू शकत असतील तर ते ठाकरे बंधू आहेत. लाडकी बहीण योजना, आम्ही लाडकी बहीण योजना पंधराशेचे अठराशे केले, इलेक्शन झाल्यावर आम्ही त्याचे एकवीसशे करू, पण इलेक्शन संपताच सत्ता येताच दोन लाख तीन लाख ऍप्लिकेशन रिजेक्ट झाले.
आता चालू आहे का लाडकी बहीण योजना?
लाडकी बहीण योजना चालू नाहीये अजूनपर्यंत, कोणाच्या खात्यामध्ये गेल्या दोन तीन महिन्यापासून तरी पैसे आलेले नाहीयेत. आणि जे कोणी त्याचे मंत्री महोदय आहेत त्यांनी त्याकडे लक्षच द्यावं, कारण की त्यां
पण ते लाडकी बहिणीची योजनेच्या नंतर तर भारतीय जनता मध्ये भारतीय जनता पार्टी मॅन्डेट मध्ये आली आणि आज ती लाडकी बहीण कुठे गेली?
तोच खोटी आश्वासनं देणं हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे. त्याच्यामुळे खोटी आश्वासनं देऊन सत्ता घेणं आता हे तर संपूर्ण महाराष्ट्राला समजलेलं आहे. विधानसभेची सत्ता पण त्यांच्याकडे कशी गेली त्याचं उत्तर आजही त्यांनी दिलेलं नाहीये. आपण जर का न्यूजपेपर वाचत असतील तर न्यूजपेपरमध्ये राहुल गांधीजींनी, काँग्रेसचे जे आहेत राहुल गांधीजी खासदार आहेत, त्यांनी संपूर्णपणे लेख लिहिला होता आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेत झालेल्या निवडणुकीबद्दल जे प्रश्न उपस्थित केले होते त्या प्रश्नांवरती आज कुठल्याही भारतीय जनतेच्या पार्टीच्या पक्षांनी त्याच्यावरती उत्तर दिलेलं नाही आहे. ठीक, ते उत्तर न देता विषय भरकटवणं हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, निशिकांत दुबे साहेब, मी त्यांना साहेब यासाठी म्हणतो कारण की ते केंद्रामध्ये खासदार आहेत. खासदार आमदारांचं एक औपचारिकपणा करणं हे आमच्या पक्षांचं.
नाही, ते बाहेर असतात, ते महाराष्ट्रामधून असून नाही बोलत ना, ते आपल्या राज्यात असून ते इकडे कसे करतात.
राज्याच्या बाहेर जरी असले तरी ते भारताचं नेतृत्व करतायत. बाळासाहेबांची शिकवण आहे जय हिंद जय महाराष्ट्र. आम्ही हिंद पहिले म्हणतो कारण आम्ही हिंदुस्थान भारत देशाला पहिले मानतो आणि भारत देशाचं नेतृत्व कुठल्याही राज्यातून हो, खासदार आमदार त्यांना आदमानं बोलणं हे आम्हाला पक्षाने शिकवलंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आम्हाला शिकवलंय, शिवसेना पक्षाने आम्हाला हे शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांना मी साहेब म्हणून बोलतो. पण साहेब बोलताना मी त्यांच्याबद्दल दोन शब्द असेही बोलतो की तुम तुमची महाराष्ट्राबद्दल बोलण्याची ही अवकात नाही.
पण आज तुम्ही लांब जाऊ नका, तुमच्या जवळच्याच वसई विरार आहे. गेले अनेक वर्ष तुम्ही इकडे राहताय, तुम्ही इकडे तुमचा जन्म झालेला आहे. पस्तीस वर्ष राजकारण बहुजन विकास आघाडी इकडे सांभाळली. गेले विधानसभामध्ये तुमचा तिघे सीटवरती पराभव झाला. पण असं वाटत नाही का आता त्यांना काळाची गरज आहे का उद्धव बाळासाहेब ठाकरे मराठी मतसाठी त्यांना एकत्र येऊन निवडणूक जी येणार आहे स्वराज्य संस्थाची त्यासाठी एकत्र येऊन काम करायला लागेल?
आता तो पक्ष तो निर्णय पक्ष घेईल, त्याच्यामध्ये आम्ही सामान्य कार्यकर्ते तर काही जास्ती बोलू शकत नाहीये. पण एक एवढं नक्की आश्वासन देऊ शकतो की येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही सज्ज झालेलो आहे.
कारण की हितेंद्र ठाकूर जेव्हा दोन भाऊ एकत्र आले तेव्हा त्यांनी पाठिंबा त्यांना पण दिलेला का मराठी हितासाठी आमचा बहुजन विकास आघाडीचा पण पाठिंबा आहे.
असे बरेचसे छोटे पक्ष आहेत, मोठे पक्ष आहेत ज्यांनी या गोष्टीसाठी पाठिंबा दिला. इव्हन भाजपच्या पण काही नेत्यांनी मराठी माणसांच्या हितासाठी हा पाठिंबा पण जाहीर केला होता. बॅनरही लावले होते उद्धव साहेबांच्या घराच्या इथे, बाळासाहेबांच्या घराच्या इथे. काही भाजपच्या आमदारांनीही बॅनर लावले होते की मराठी माणसांच्या एकीसाठी आम्ही तुम्हाला समर्थन द्यायला तयार आहेत म्हणून. ही समर्थनाची बाजू झाली, पण पक्षाची बाजू हे पक्षनेते आणि पक्ष प्रमुखच घेतील, त्याच्यामध्ये आम्ही इंटरफेअर करू शकणार नाही. परंतु आम्ही तयारीला लागलो आहे. वसई विरारच्या महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या तयारीला आम्ही लागलेलो आहे. जेवढी संघटना आम्हाला वाढवतील त्या वाढवण्या संघटनेमध्ये आम्ही सहभागी असू. आणि जे कोणी अजूनही पक्ष सोडून जाण्याच्या इच्छुकमध्ये असतील त्यांनी खुशाल जावे, ते गेल्याने पक्ष फुटत नाही, निष्ठा संपत नाही.
पण आज तुम्ही बघू शकता का महानगरपालिकेचा जो वॉर्ड रचना होणार आहे ते कशा प्रकारे होणार आहे, किती मोठ्या प्रमाणात ते वॉर्ड रचना होणार, एक वॉर्ड मध्ये चार नगरसेवक असू शकतात आणि त्यासाठी आपल्याला कामगिरी मोठी करायला लागेल.
अजूनपर्यंत हे तरी
कारण बहुजन विकास आघाडीचा त्यांच्याकडे चेहरा आहे, भारतीय जनता पार्टीकडे चेहरा नाही, पण त्यांच्याकडे मॅन्डेट आहे.
बरोबर आहे.
कारण केंद्रात त्यांचं राज्य सरकार आहे, राज्यात त्यांचं सरकार आहे, वसई विरारमध्ये त्यांचं सरकार आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे एक साईडला कुठे ना कुठे पडताना दिसतोय, तर आपली भूमिका कशी असणार?
वसई विरारमध्ये ताकद जरी कमी झाली असली तरी ती संपलेली नाहीये. त्याच्यामुळे वसई विरार महानगरपालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्ण ताकदीने उतरेल. चेहरे हे तरुणच असतील काही ठिकाणी आणि काही ठिकाणी जे आजी माजी नगरसेवक झालेले आहेत त्यांच्यासाठी देखील यावेळेस प्रयत्न चालू आहेत.
ज्याप्रमाणे नियुक्त्या नवीन नवीन होत आहेत त्याप्रमाणे तरी आपण सांगू शकतो की पक्ष हा वाढतो आहे, कमी व्हाय कमी होत नाही आहे, वाढतच चाललेला आहे. आणि दोन मराठी भाऊ, दोन ठाकरे एकत्र आल्याने जो कोणत्या चोरलेल्या शिवसेनेला फरक पडला असेल तो तो पूर्ण महाराष्ट्र सांगेल की किती फरक पडलेला आहे.
कारण एकट्यामध्ये लढण्यास शक्यता नाही हे आपल्याला वाटते. बहुजन विकास आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे, मनसेनी हे सर्व पक्ष एकत्र आले तर कुठे ना कुठे आपल्याला बळ भेटेल.
आता आता बहुजन विकास आघाडीचे मुख्य नेते अध्यक्ष माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव साहेब ठाकरे हे दोघंही निर्णय घेतील की आगामी निवडणूक महानगरपालिकेची युतीमध्ये लढवायची की स्वतंत्र लढवायची. आता तो तो निर्णय हा पक्षाचा राहील, पण जो काही निर्णय असेल त्या निर्णयाला आम्ही शिवसैनिक म्हणून नक्की सपोर्ट करू आणि त्या तयारीला आम्ही लागू.
शेवटचा प्रश्न आहे, कारण की वसई विरारमध्ये अशी ग्रुमिंग चालू आहे, लोकांचं म्हणणं आहे का हितेंद्र ठाकूरजींनी जे काम केलं पण त्यांचे सुपुत्र, त्यांचे पुत्र क्षितिज हितेंद्र ठाकूर हे तसं करताना दिसत नाही. कुठे ना कुठे युवा आणि जुने जे कार्यकर्ते यांच्यामध्ये आक्रोश झाला, त्याने कुठे ना कुठे लोकांना जवळ घेण्याचं काम नाही केलं. त्यानंतर सुद्धा तुम्ही त्यांच्याबरोबर काम करायला तयार होणार नाही, कारण एक टायमाला तुम्ही त्यांचे विरोध करायचे, हेच अभिजीत सांगळे होते आणि आज तुम्हाला पक्षाने आवाहन केलं, तुम्ही एकत्र जाणार का?
आता पक्षाचा निर्णय असेल तर ते काम करण्यामध्ये आम्हाला काहीही हरकत नाही, कारण की कुठेतरी आपण बघितलं तर बहुजन विकास आघाडीचा एक एक असा टाइम होता की त्यांचे एकशे पाच नगरसेवक पूर्ण वसई वसई महानगरपालिकेमध्ये होते.
दगड पण ते निवडून आणायचे, त्यांचं असं म्हणणं होतं
असं म्हणजे म्हणायचे की कुठलाही दगड जरी उभा केला तरी बहुजन विकास आघाडीमध्ये एवढी ताकद आहे की ती वसई विरार महानगरपालिकेत तो निवडून येणार.
आणि आताची
काही आत्ताची जी परिस्थिती बघतात, जेव्हा त्यांचे तिन्ही आमदार पडतात, त्या तिन्ही आमदारां पडल्यानंतर जी नगरसेवकांची बाजू आहे त्यातले काही नगरसेवक आज मला असं वाटते बीजेपीमध्ये प्रवेश पण केलेला आहे काही नगरसेवकांनी त्यांच्यातल्या, आणि काही पक्ष अंतर्गत पक्ष अंतर्गत फुटी फुटी पण त्यांच्यामध्ये भरपूर वादविवाद मध्यंतरी झाले विधानसभेच्या टायमाला आपण बघितले.
रडारवरती आहे बीजेपीच्या.
तर ह्या सगळ्या गोष्टींचं जर आपण राजकारणाच्या दृष्टीने बघितलं तर आज त्यांची पण परिस्थिती बिकट आहे. ते त्याच मानाने थोडीफार परिस्थिती म्हणण्याप्रमाणे जर गेलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची पण वसई तालुक्यामध्ये काही ठिकाणी परिस्थिती थोडी बिकट आहे, जिकडे त्यांना ती वाढवण्याची गरज आहे. तर अशा काही ठिकाणी जर दोन युती एकत्र येत असतील आणि काम करत असतील तर त्याच्यासाठी काही हरकत नाहीये. परंतु एक खोटं सरकार, एक आश्वासन देणारं सरकार आम्हाला नगरपालिकेत नको आहे. मग ती बृहन्मुंबई महानगरपालिका असो की वसई विरार महानगरपालिका असो, त्यासाठीचा हा सगळा मराठी माणसांचा लढा आहे जो येत्या निवडणुकीमध्ये मराठी माणसाला लढायचा आहे. आणि माझं जाहीर आव्हान आहे की प्रत्येक मराठी माणसांनी आपल्या हक्कासाठी आणि आपल्या मराठी माणसासाठी आणि आपल्या नेतृत्वासाठी वोट करावं.
धन्यवाद अभिजित सांगलेजी. बघितलं कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने अभिजित सांगळे यांनी आपली प्रतिक्रिया देताना सांगितलेलं आहे तर मी मराठी आहे सर्वप्रथम आणि या ठिकाणी मी गेले अनेक वर्षापासून राहतोय, माझा जन्म इकडे झालेला आहे. पण ज्या प्रकारे जी परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे, हिंदी विरुद्ध मराठी, पण हे वेगळं वेगळं राजकारण देण्याचं काम कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टी करत आहे आणि त्यासाठी सर्व मराठी बांधव एकत्र येऊन जी सरकारमध्ये मॅन्डेट आहे त्यांना पाडण्यासाठी येणारा जो वसई विरार निवडणूक आणि ब्रह्मनगर महानगरपालिका मुंबईची तिची निवडणूकसाठी मराठी मॅन्डेट करून कुठे ना कुठे परत एकदा उद्धव साहेब, राज साहेब आणि मराठी लोकांना पुढे आणण्याचं कार्य करा. आता बघण्यासारखं असेल तर कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने संपूर्ण मराठी बांधव याच्यावरती गांभीर्याने लक्ष देणार का आणि अगर लक्ष दिला तर कोणाची सरकार परत या वसई विरार महानगरपालिका असो किंवा मुंबई महानगरपालिकावरती असो येणार असेल. आतापर्यंत एवढंच. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या Thinking Of Youth चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुमच्या परत पोहोचत राहणार. नमस्कार.